आपण आता सगळीकडे वातावरणाचे दुष्परिणाम आपण सगळीकडे बघतोय आणि वरचे जे लोक आहेत, जे वरती बसलेले आहेत, ते आपल्याला नेहमी नेहमी सांगत असतात की वातावरणामध्ये नेहमी बदल होतोय आणि पूर्ण पृथ्वी वार्म होते. त्या परिस्थितीमध्ये आपण झाडांना कापणं किती योग्य आहे हे ते लोक आपल्याला सांगतात की कापू नका किंवा पर्यावरण संरक्षण करा. पण वरतून हे लोक स्वतःहून जेव्हा असं करतायत तर आपण पुढच्या पिढीला काय उदाहरण देऊ? आणि अशा परिस्थितीत मला असं वाटतं की आपण सगळे शिकलेले अडाणी लोक असं म्हटलं तरी चालेल, झाडांना कापू नका, हे आपल्याला जीवन देतं आणि हे कधी नसतील तर ही पृथ्वी लवकर संपणार. हे माझ्यासारखा कधी माणूस सांगत असेल तर वरचे लोक खूप शिकलेले आहेत, त्यांना पण कळायला पाहिजे की आपली पृथ्वी गरम होते आणि त्या परिस्थितीमध्ये आपण झाडं कापतोय हे कितपत योग्य आहे हे त्यांनी स्वतःला विचारावं. आणि आमच्यासारखे लोक कधी असं बघत असतील तर आम्ही सरळ सरळ मोठ्या लोकांनाच आम्ही यांचं काय म्हणतात त्याला दोषी ठरवू.
मी एकाच वाक्यात सांगेल की आज या ठिकाणी बदलापूरकरांनी इथल्या वटवृक्षाला व बदलापूरमधील सर्व वृक्षतोड थांबवण्यासाठी संपूर्ण बदलापूरला एक प्रकारचं कवच घातलेलं आहे. या प्रकारचा संदेश आज बदलापूरकरांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे प्रशासन, आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला प्रशासनावर नक्कीच विश्वास आहे की प्रशासन निश्चितच याची दखल घेईल व ही वृक्षतोड तातडीने थांबवेल. धन्यवाद.